एक रुग्ण पोटात दुखते याच्याबद्दलची गुगलवर सगळी माहिती सर्च करून डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर, माझ्या पोटामध्ये वरच्या बाजूला उजव्या साईडला खूप दुखतंय, मला भूक लागत नाही, मळमळ होते सतत, डोळे पिवळे झाल्यासारखे वाटत आहेत मला, लघवी पण पिवळी येते, कदाचित हे माझं लिव्हर खराब झाल्याचं चिन्ह असेल का? डॉक्टर म्हणाले, तुम्ही दारू घेता का? पेशंट एवढा लाजला आणि डॉक्टरांना म्हणाला, अहो डॉक्टर साहेब, जिंदगीमध्ये पहिल्यांदा तुमच्यासारख्या माणसासोबत प्यायचा मला मौका आला, तुम्ही तुम्ही मला घेऊन पिणार म्हणजे किती माझं मोठेपण झालं. डॉक्टर म्हणाले, माझ्यासोबत दारू पिणार? कोण म्हणाल? अहो तुम्हीच आता म्हणालात ना मला की तुम्ही दारू घेता का म्हणून. डॉक्टर म्हणाले, मी तुम्हाला विचारतोय की तुम्ही दारू पिता का? पेशंट म्हणाला, अहो तसं सरळ विचारायचं ना मग, दारू पिता का? कशाला म्हणलात मला तुम्ही दारू घेता का? सकाळी सकाळी नुसता दिवस खराब असं म्हणून निघून गेला.